नमस्कार. आपल्यासमोर दोन पेशंट उभे केलेले आहेत. मावशीचं मानेच्या मणक्याचं आणि कमरेच्या मणक्याचं एकाच वेळेस ऑपरेशन झालेलं आहे. तांबोळे नावे, शिरवळवरून आल्या, सातारा जिल्हा. आणि हा तरुण मुलगा लातूर, कांबळे नावे, पैलवान आहे. नॅशनल लेवलला, महाराष्ट्र लेवलला कुस्त्या वगैरे खेळतो. कुस्ती खेळत असताना त्याला इजा झाली मानेच्या मणक्याला. मानेच्या मणक्याला इजा झाल्यामुळं पूर्ण बॉडी पॅरालाइज झाली होती. चालणं जमत नव्हतं. लगेच संडासचा कंट्रोल गेलेला होता. डायपर लावून आणला होता. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की ऑपरेशन कधी केलं पाहिजे, कुठं केलं पाहिजे. त्याच्यामुळे थोडा तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतो. मणक्याचं ऑपरेशन किंवा मणक्याचा काही त्रास चालू झाला तर ऑपरेशन हे ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री मणक्यात टॉपमोस्ट डिग्री आहे, ज्या ज्या जगात त्याच्यापुढे डिग्री नाही, अशा डॉक्टरांच्याकडे तुम्ही ऑपरेशन केलं पाहिजे. MBBS, MS, MCH जशी गुप्ते सरांची डिग्री आहे, अशा डिग्रीचे ते डॉक्टर पाहिजे उपचार करणारे. फक्त डिग्री असून चालणार नाही, त्या डॉक्टरांना अनुभव पण दांडगा पाहिजे. त्यांच्या हातून हजारो केसेस, लाखो केसेस झालेला पाहिजे. समजा ह्या मुलाच्या घरच्यांनी विचारलं की याचं वय 32-33 आहे, याच्या वयाचे ऑपरेशन केलं, तुम्ही पेशंट दाखवा, तर आम्ही 1000-2000 लोकांची लिस्ट टाकली पाहिजे तुमच्यासमोर की यातल्या कुठल्याही पेशंटला तुम्ही फोन करा, व्हिडिओ कॉल करा, समक्ष जाऊन भेटा आणि मग निर्णय घ्या. पण कधी कधी तेवढा विचार करायला वेळ नसतो. माणसं हुशार लागतात, निर्णय क्षमता लागते. तर ह्या मुलाची कुस्तीत इंजुरी झाल्यामुळं बॉडी अख्खी निकामी होत चालली होती. जर समजा वेळेत ऑपरेशन नसतं झालं, त्याला आयुष्यभर डायपर लावून घरात सांभाळावं लागलं असतं. तर त्याच्यावरती जर काही त्याचं कुटुंब अवलंबून आहे, पत्नी, मुलं, आई वडील, सगळ्यांना अंधारासमोर. त्याच्यामुळं निर्णय घेताना योग्य झाला पाहिजे. ऑपरेशन कधी केलं पाहिजे ते पण तुम्हाला माहीत पाहिजे. हातापायची ताकद जाण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, यापैकी तुम्हाला काही जरी झालं तरी तुम्ही हारले, उपयोग नाही त्याचा. म्हणजे जर पॅरालिसिस झाला, तुमच्याकडे किती पैसे असले, किती प्रॉपर्टी असले, तरी तुम्हाला जर काही चालताच येत नाही, घरातून तुम्ही बाहेर येऊ शकत नाही, जग पाहू शकत नाही, तर काहीच उपयोग नाही त्याचा. त्याच्यामुळं पहिलं निदान योग्य झालं पाहिजे योग्य ठिकाणी आणि त्याच्यानंतर योग्य उपचार झाले पाहिजे. आपलं विनायक हॉस्पिटल महाराष्ट्रातील एकमेव मणका उपचार केंद्र आहे आणि आपल्याकडे फक्त आपण मणक्यावरती उपचार करतो. काही लोकांना वाटतं एवढी गर्दी पाहून की इथं फक्त ऑपरेशनच केली जातात का? नाही, चुकीचं आहे. आपल्याकडं दोन गटातले पेशंट असतात, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. ज्यांना जागेवरती वेदना आहे, फक्त मान दुखते, फक्त कंबर दुखती किंवा हात दुखतोय, पण कुठं गादी बाहेर आलेलं नाही, MRIमध्ये समजलं, तर त्यांना आपण जर्मन मॅक्स थेरपीद्वारे उपचार करतो. त्या पेशंटला आपण कुठली सुई टोचत नाही, सलाईन नाही, इंजेक्शन नाही, फाडतोड नाही, एकही टाका नाही. नॅचरल ट्रीटमेंट असते. पेशंट 100% वेदनामुक्त होतो.
इथं असताना पेशंटला आम्ही काही मेडिटेशन देतो, व्यायाम करून घेतो आणि तेच पुढे कंटिन्यू करायचे असतात, जेणेकरून तुम्हाला लाईफ लॉंग ते रिझल्ट येतील. दुसरा वर्ग ऑपरेशनचे पेशंट, ज्या लोकांना गादी बाहेर आलेले, पायाला वेदना होतात, पायाला मुंग्या येतात, हाताला मुंग्या येतात, काय अंतर चाललं की थांबावं वाटतं, बसावं वाटतं, की बाबा पायातली चप्पल गळून पडली तरी कळत नाही, काहींचा पाय खाली जातो पण वर येत नाही, फुटड्रॉप असतो, काहींना तर फार ब्लेड मारलं, टाचणी ठोसलं तरी समजत नाही, सेन्सरी लॉस झालेला असतो. ही जी लक्षणं दिसतात पटकन डॉक्टरांच्याकडे गेलं पाहिजे आणि उपचार करून घेतले पाहिजे. आता हे दोन्ही पेशंट तुम्हाला त्यांचे अनुभव सांगतील की आले त्यावेळेस कसे होते, आता कसे आहेत, आता ते फॉलोअपसाठी आलेले आहेत. तिथल्या कुठल्याही पेशंटला आम्ही सांगत नाही की तुम्ही असं बोला की आमच्याबद्दल चांगलं ते बोला, जे आहे ते नॅचरल ओरिजिनल आहे ते बोला, लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे. हे सांगायचा उद्देश एकच की आमचं जे महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा हा वेदनामुक्त झाला पाहिजे, त्यांना आपल्यासारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. कांबळे सर बोला.
नमस्कार, माझं नाव कांबळे शशिकांत किसन, राहणार रामलिंगगड, निलंगा तालुका, लातूर जिल्हा. मी जेव्हा कुस्तीमध्ये मणक्याला मार लागला होता तेव्हा कमसे कम माझ्याकडे तुम्ही स्वतः बघताय एक 500 ते 1000 एक्सरे एवढे हॉस्पिटल बघितले, तालुक्यात बघितले, जिल्ह्यात बघितले, आसपासच्या एरियात सगळीकडे. तिथं असं सांगत होतं की तुझ्या मणक्याला मार लागलेला आहे, तुला गाठी झालेले आहेत, मेंदूला रक्तपुरवठा होत नाही, तू तिथून निकामी झाला आहे, आजच्या आज ऑपरेशन केला तर तू जगतोय, आता ह्याच्या पुढं तुला काहीही पर्याय नाही. आणि ऑपरेशन केल्यानंतर मरेपर्यंत तुला एकही दिवस असं म्हणजे 1-2 किलो जरी वजन उचललं तरी तुला परत त्रास होणार, कायमस्वरूपी बेडवरती रेस्ट करावं लागेल, बसून आराम करावा लागेल. आणि तिथून पुढे कुठल्याच गोष्टीचे म्हणजे असं अंगात अवस्था अशक्तपणा म्हणजे ताकदच नाही राहणार. मग तिथून ऑपरेशनचा मी लातूरला गेल्यानंतर सरांशी बोललो, तिथं न्यूरोसर्जन डॉक्टर होते, त्यांनी सांगितले की तुला आजच्या आज पैसे भरून ऑपरेशन करावं लागेल. मग पैशाची तडजोड केली, पैसे भरण्याचा निर्णय घेतला. तिथून असं आमचे एक मोठे बंधू आहेत, त्यांनी म्हणले इथं ऑपरेशन 10-12 टाक्या टाकणार. त्यांनी सांगितले की टाक्याचं ऑपरेशन 10-12 आणि तुला मरेपर्यंत काही काम करता येणार नाही, बेड रेस्ट करावं लागेल. मग त्यांनी मला म्हणले थोडं थांब असं तसं. मग पुण्यात बरेच पैलवान आहेत, आमच्या गावातले पण इंटरनॅशनल पैलवान आहेत, त्यांच्याशी संपर्क केला. 1-2 उद्योजक आहेत, अंकुश कांबळे गुप्ते म्हणून, परत ज्ञानेश्वर बोचरे एक अर्जुन अवॉर्ड पैलवान आहेत, त्यांना संपर्क केला. त्यांनी म्हणले तू विनायक हॉस्पिटलशी संपर्क साध. मग विनायक हॉस्पिटल आमच्या गावातले एक स्वामी म्हणून पेशंट होते की त्यांनी पूर्ण म्हणजे त्यांचे सगळे मणके असं ॲक्सिडेंटमध्ये बाहेर गेले होते, त्यांना एक्सपायर झाले असं सांगितलं होते गावात, पण त्यांना इथं आल्यानंतर रिझल्ट आला होता. मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी सांगितलं की तू कुठंच नको दाखवू, विनायक हॉस्पिटलला जा. मग विनायक हॉस्पिटलला पिसे सरांचा नंबर दिला, सरांना कॉल केला, ते म्हणे आज उद्या 2 दिवस. पण मला एवढ्या वेदना होत होत्या, मी घरच्यांना सांगितलं होतं की मला हॉस्पिटलमध्ये ठेवू नका, कारण माझे 10-15 दिवस हॉस्पिटलमध्ये गेले होते इकडं तिकडं फिरण्यामध्ये. आणि मी स्वतः आईला वडिलांना सांगितलं की मला हॉस्पिटलला नेऊ नका, मला डायरेक्ट इंजेक्शन देऊन मारून टाका, कारण एवढी वेदना होत होती की मी जागेवर बसू शकत नव्हतो, लघवीला जाऊ शकत नव्हतो आणि कुठल्याच गोष्टीवरती कंट्रोल नव्हतं. पण मी तिथून लातूरवरनं म्हणजे का माझं लातूरपासून एक 60 किलोमीटर गाव आहे, लातूरला कसं तरी गेलो, तिथून परत पुण्याला कसं यायचं हा प्रॉब्लेम मोठा होता. पण गाडी केली, गाडीमध्ये बसण्याची आवश्यकता म्हणजे असं गाडीत पण बसू शकत नव्हतो आणि इथंपर्यंत येण्याची तर काय कॅपॅसिटी नव्हती. आई वडील बहीण भाऊ सगळे रडत होते, पण त्यांना असं होतं की काहीतरी घर करता आहेत, त्याला काही केलं पैसे गेले तरी त्याला जगवलं पाहिजे, किंवा त्याला तो बसून जरी राहिला किंवा बेड रेस्ट जरी राहिला तर तो जगला पाहिजे. ह्या ध्येय उद्देशाने त्यांनी विनायक हॉस्पिटल गाठण्याचा प्रयत्न केला. कसं हॉस्पिटलपर्यंत आलो ते मला सुद्धा माहिती नाही. मग तिथून इनामदार हॉस्पिटलला गेलो, तिथं गेल्यानंतर MRI केला, 1 तासामध्ये रिपोर्ट आला. सरांनी म्हणले एवढं घाबरण्यासारखं काहीही नाही आहे, तू घाबरायचं काय नाही, तुला स्टडी करायचं माझं काम आहे, तू अजिबात घाबरू नको. भावाला सांगितले, आईला सांगितले, नातेवाईक एवढे जमा झाले होते सगळे येऊन भेटणे म्हणजे कारण काय असं सांगितलं होतं की हा तू जगू शकत नाही. पण त्यानंतर सरांनी असं सांगितलं की तुम्ही कोणीही घाबरायची गरज नाही आहे, त्याला खडी करणे माझं काम आहे. मग सरांनी सांगितल्यानंतर सरांना पैसे वगैरे कोणीच काय नाही, पहिलं ऑपरेशन करणं हे महत्त्वाचं होतं. सरांनी म्हणले ह्याला ॲडमिट करून घ्या. ॲडमिट करून गेल्यानंतर एक दोन दिवस त्यांनी काय ट्रीटमेंट दिले, थोडं योगा वगैरे करायला सांगितला, थोडा आराम वाटलं. सगळेजण म्हणजे इथला स्टॉप पण असा आहे, स्टॉपबद्दल पण जेवढी स्तुती करावी तेवढी कमी. प्रत्येकजण येणार, आईला बोलणार, वडिलाला बोलणार, सगळे घाबरून गेले होते. त्यांना सांगणार घाबरण्यासारखं काय नाही आहे, महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल आहे, मुलगा खडी होतो, 4 दिवस वेळ लागेल पण तो खडी होईल असं सांगितल्यानंतर सगळे जिकडं तिकडं आराम झाले. परत 2 दिवसानंतर ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर एक 2-3 तासांनी पिसे सरांनी येऊन मला हाताला धरून उठून बसवलं, थोडं पाणी वगैरे दिलं. मला असं वाटायला लागलं की जणू काय मी आत्ताच जन्म घेतलो की काय, कारण काय एवढ्या वेदना होत्या, ते वेदना सगळ्या मुक्त झाल्या होत्या आणि मला थोडं मनाला समाधान वाटलं होतं, चला आपण शेवटी बसून तरी जीवन जगू शकतोय. मग ह्या उद्देशाने मी मनातलं थोडी भीती दूर केली. एक 2-4 दिवस हॉस्पिटलला थांबलो, सरांनी इकडं तिकडं फिरवलं, चाललं, मग चालताना वाटायला लागलं खरंच आपण आता थोडं बरा झालं. मग आज कमसे कम 1 महिना झालं, आज मी येताना हॉस्पिटलला येण्यालायक नव्हतो, पण आज स्वतः मी गाडीत बसून स्वतः इथपर्यंत हॉस्पिटलपर्यंत येतोय आणि स्वतः म्हणजे सर्व गोष्टी मी स्वतः हाताने करतोय. आज मला वाटत नाही की माझं ऑपरेशन झालंय. मी भावांना पण म्हटलं, सरांना फोनवरती बोललं तरी चालतंय, तसं नाही म्हणे जाऊन आपण येऊया, कारण आज फॉलोअपची डेट आहे 8 तारीख, एकदा तरी जाऊन भेटून येऊया. येण्यासाठी पैशाची तडजोड केली, भावाने म्हणे पैसे गेले तरी जीव बरा झाला, त्यासाठी त्या उद्देशाने आज इथपर्यंत आलोय. आणि अक्षरशः गाडी करून येण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती, बसनं आज इथपर्यंत आलोय. ज्या टायमाला ऑपरेशनच्या टायमिंगला आलो होतो त्या टायमाला गाडी करून येण्याच्या सुद्धा लायक नव्हतो. त्याबद्दल विनायक हॉस्पिटलचे मी मनापासून आभार मानतो. आणि कुणीही जर मणक्याचा त्रास असेल तर एकमेव विनायक हॉस्पिटलशी भेट द्यावी, सरांशी संपर्क साधावा आणि गुप्ते सरांपाशी हॉस्पिटलला मणक्याचा असेल, नसाचा असेल ऑपरेशन करून घ्यावं आणि आपलं पुढील भविष्य सुखी आणि आनंददायी जीवन जगावं, एवढेच. धन्यवाद.
गर्दी खूप असते.
लोकांना वाटतं माझा नंबर आला पाहिजे, माझा नंबर आला पाहिजे, पण ह्या बिचाऱ्याचा ज्या दिवशी फोन आला किंवा तो पुण्यात पोहोचला त्या दिवशी OPD नव्हती, सरांचं शेड्यूल एकदम बिझी, तरी पण त्या दिवशी सरांपर्यंत मेसेज तर गेला पाहिजे ना की पेशंट किती सिरियस आहे, किती वेळात पाहायला पाहिजे. सरांना दाखवलं सकाळी सकाळी आल्यानंतर सरांनी लगेच पुढची कार्यवाही चालू केली. OPDचा दिवस नव्हता, म्हणजे शाश्वती नसते OPD नसताना त्या दिवशी भेटतील का नाही, परंतु नशीब चांगलं, परमेश्वराबरोबर काहीतरी साथ असेल त्यांच्या कुटुंबाची, भेट झाली सरांची आणि ऑपरेशनसुद्धा वेळेत झालं आणि तो मुलगा आज आपल्यासमोर उभा आहे. आम्ही फक्त पेशंट बरा करत नाही, तो पेशंट बरा झाल्यानंतर त्याच्यावरती जे अवलंबून असतात त्याची पत्नी, मुलं, आई वडील, वयस्कर, जे काय त्याच्यावरती काही व्यवसाय त्याचा सगळं जे अवलंबून असतं ते सगळ्यांना एक हातभार मिळतो. जर कुटुंबाचा पिलरच चांगला नसेल तर बिल्डिंग कशी उभं राहणार? त्याच्यामुळं पेशंट बरा झाला, वेदनामुक्त झाला तर पेशंटपेक्षा आम्हाला जास्त आनंद होतो. आणि ह्यांनी जे सांगितलं स्वामी म्हणून पेशंट होते, ते एक प्रोफेसर होते, IT कंपनीत होते, नंतर ते प्रोफेसर झाले. पण त्यांना काय अपघात झाला, त्यांचे हातन पाय एवढे कडक झाले होते, जसे रोबोट कसा असतो चालतो असं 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 चालायचे ते, म्हणजे त्यांच्या घरच्यांना पण वाटत नव्हतं की हे बरं होईल. झोपलं तर ते असंच हात पाय कडक एकदम, म्हणजे चमच्या तोंडात घालता त्यांना काही खाता येणार. तो पेशंट बरा झाला, जाताना एकदम चालत गेले घरी. त्याच्यामुळं त्या पण माणसाला वाटतं ना की आपण बरे झालोय, आपण पण चार लोकांना सल्ला दिला पाहिजे. त्यातून त्यांनी यांना मार्ग सुचवला आणि त्यांचं सोयीस्कर झाला आणि आजारातून बरे झाले. आता या मावशी कांबळे मावशी शिरवळच्या, यांना एकाच वेळेस कमरेच्या आणि मानेच्या मणक्याचं दोन ठिकाणचं ऑपरेशन केलं. याच्यामुळं काय होतं, पेशंटच्या खर्चामध्ये बचत होते. भूल एकदा द्यायची, औषध एकदाच, थांबणं एकदाच, टाके काढायला एकदाच, चार चार वेळा चक्रा नाही. आणि त्यांच्या दिरांचं ऑपरेशन केलं ना, त्यांच्या दिरांचं ऑपरेशन केलं 7-8 वर्षापूर्वी, 100% यशस्वी झाल्यामुळं त्यांनी सांगितलं जायचं तर विनायकला जायचं. बोला तुम्ही.
आईचा डावा हात आणि डावा खुबा दोन्ही दुखायचं खूप. एकदा ती एका जागेवर बसली तर तिला असं उठायला एकदम त्रास व्हायचा, ती आकडूनच जायची जागेवर. मग आमच्या चुलत्यांचं आणि माझ्या दाजींचं पण इथं ऑलरेडी ऑपरेशन झालं होतं आणि आम्ही आता त्यांना पाहतोय, ते एकदम नॉर्मल लाईफ जगत आहेत. मग त्यामुळे त्यांच्या रिकमेंडेशनवरून आम्ही इथं आलो, डॉक्टरांना भेटलो, त्यांनी MRI वगैरे काढले, आम्ही दाखवलं त्यांना MRI आणि ऑपरेशन झालं आहे. आता सगळं बरं आहे. म्हणजे मग त्यानंतर त्यांचं जे उठणं, चालणं, बोलणं सगळं व्यवस्थित नॉर्मल पहिल्यासारखं झालं.
विनायक हॉस्पिटलमध्ये जसं पेशंट ऑपरेशननंतर 1 तासात चालवला जातो वेदनामुक्त, कोणाचाही आधार नाही घेता, तसं तुम्हाला बाहेरच्या ठिकाणी बघायला मिळणार नाही. मुळात मणक्याचे एवढे पेशंट तुम्हाला कुठल्याच हॉस्पिटलला बघायला मिळणार नाहीत, फक्त विनायकलाच मिळणार. कारण आमचे रिझल्ट बोलतात, आम्ही नाही बोलत. कारण हॉस्पिटलचं नाव पण विनायक आहे, डॉक्टर प्रयत्न करतात त्यांचे आणि विनायकाची साथ असते, पेशंट हमखास बरे होतात. आमच्याकडे आत्तापर्यंत आमच्यामुळं कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही.
सकाळी वेदना घेऊन आलेला पेशंट संध्याकाळी आनंदी असतो. आणि एखाद्याला समजा शहानिशा करायची असेल त्यांनी एक 7-8 दिवस आमच्याकडे मुक्कामी थांबा, जेवणा खाण्याची सोय केली जाईल. सकाळी आल्यापासून पेशंट कसा येतो आणि जाईपर्यंत कसा असतो 8 दिवसात त्याला पूर्ण अभ्यास करता येईल. धन्यवाद.